नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी फ्लफी, सॉफ्ट आणि भरपूर जाळीदार असा मस्त स्पंजी असा ढोकळा बनवणार आहोत. तर इथं मी एका वाटीचं आणि चमच्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्याने जर का तुम्ही हा ढोकळा बनवलात तर तुमचाही ढोकळा असाच अगदी परफेक्ट मार्केटसारखा बनवून तयार होईल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एका बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर याच वाटीने मी बेसन पीठ देखील मोजून घेणार आहे. तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. ज्या वाटीने तुम्ही मोजून घेणार आहात पीठ त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर हा आपला जो घरातला नेहमीचा चमचा असतो तोच चमचा घेतलेला आहे मी. त्या चमच्याने आता एक चमचा आपल्याला सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे मराठीमध्ये त्याला लिंबू सत्व म्हणतात, जे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळतं. तर एक चमचा लिंबू सत्व घेतलेला आहे. त्यात चवीनुसार आता आपल्याला पाण्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचनंतर ना त्याच चमच्याने आपल्याला चार चमचे साखर टाकायची आहे. तर साखरेचं प्रमाण हे तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. चार चमच्याऐवजी तीन चमचे देखील टाकलं तरी चालेल किंवा चार चमचे इथे टाकलं तरी पण चालेल. अगदी परफेक्ट चवीचा ढोकळा इथे तयार होतो. आता हे व्यवस्थित आपल्याला यात मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, लिंबू सत्व आणि मीठ या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान हे विरघळलेलं आहे. आता यावर एक चाळण ठेवायची आहे आणि हे जे पीठ आहे बेसन पीठ ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला अगदी दाबून भरून भरायचं नाही आहे वाटीमध्ये, तर हलक्या हाताने चमच्याने आपल्याला ते भरायचं आहे. दोन चम दोन वाट्या इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं अजून आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे, पण पाणी टाकण्याची आपल्याला इथे घाई करायची नाही आहे. अगदी व्यवस्थित सुरुवातीला सगळं जे पीठ आहे ते पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं जसं लागेल तसं आपल्याला पाणी यात ॲड करायचं आहे. तर एक दोन चमचे मी पाणी टाकलेलं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर खूप पातळ झालं पीठ तर जाळी अजिबात येणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडं थोडंसं करून पाणी टाकायचं आहे. अजूनही थोडंसं घट्ट वाटतं आहे तर अद एक चमचाभर पाणी मी टाकून घेते आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. हे छान फेटून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर हे छान मी फेटून घेते आहे. आता याच्यात तेल टाकायचं आहे. तर ज्या चमच्याने आपण सगळं मोजून घेतलेलं आहे साखर, लिंबू सत्व, त्या चमच्याने दीड चमचा तेल मी इथे टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला तेल देखील पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं या पद्धतीने आपलं हे अगदी स्मूथ सिल्की असं पीठ तयार झालेलं आहे. तर यालाच रिबन कन्सिस्टन्सी बोलतात.
आता यामध्ये आपल्याला याच चमच्याने एक चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. तर खायचा सोडा टाकायचा आहे म्हणजेच बेकिंग सोडा टाकायचा आहे एक चमचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याआधी मी ज्या टीनमध्ये हा ढोकळा वाफवून घेणार आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं होतं. एका बाजूला गॅसवर मी एक मोठी कढई ठेवली होती गरम होण्यासाठी पाणी टाकून आणि त्यात स्टँड देखील ठेवलेला आहे. तर हे आपल्याला पिठामध्ये सोडा टाकण्याच्या आधी सगळी तयारी करून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, छान जाळी अगदी पीठ हलकं झालेलं आहे. तेल लावलेल्या टीनमध्ये आता आपल्याला हे ढोकळ्याचं जे मिक्सचर आहे ते ओतून द्यायचं आहे व्यवस्थित असं आणि हे आता आपल्याला स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं पाणी गॅसवर उकळतं आहे. आता यामध्ये हा टीन ठेवायचा आहे आणि याला झाकण लावून आपल्याला साधारणपणे वीस ते पंचवीस मिनटं मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचा आहे ढोकळा. तर हा इथे ढोकळ्याची जी टीन आहे तो थोडासा पाच इंचाचा आहे, त्यामुळे याला थोडा जास्त वेळ लागेल. त्यामुळे मी इथे पंचवीस मिनटं ढोकळा छान वाफवून घेतलेला आहे. बघू शकता अजूनही हा ढोकळा या कढईमध्येच आहे, पण तरी साईडच्या कडा सुटलेल्या आहेत आणि मस्त फुगलेला आहे. तर काढून घ्यायचा आहे आणि संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर अगदी सहज हा डिमोल्ड होतो. बघू शकता किती भरपूर जाळी आलेली आहे आणि इतका सॉफ्ट झालेला आहे हा ढोकळा की आपण प्रेस करतो तर पुन्हा त्याचा शेप तो घेतोय. तर इतका सॉफ्ट आणि जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी मार्केटपेक्षाही भारी असा हा ढोकळा तयार होतो घरच्या घरी. फक्त काही ट्रिप्स काही टिप्स आहेत त्या नक्की फॉलो केल्यात ना तर तुमचाही ढोकळा मस्त असाच होईल. तर मी मुद्दामून मधून कट करते आहे कारण बऱ्याचदा मध्ये ढोकळा कच्चा राहतो, पण या पद्धतीने केल्यानंतर ना अजिबात ढोकळा कच्चा मध्ये कुठेच राहणार नाही. फक्त व्यवस्थित वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. आता याचे पीसेस मी छान कट करून घेते. तर एक पीस तुम्हाला दाखवते. बघू शकता अगदी मस्त, अगदी स्पंजी आणि भरपूर जाळी पसरलेली आहे या ढोकळ्यामध्ये आणि ढोकळा दाबल्यानंतर तो पुन्हा त्याची जागा घेतोय. इतका सॉफ्ट आणि स्पंजी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता इथे मी फोडणी केली होती, मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरची मी टाकून छान अशी याची फोडणी केलेली आहे आणि त्यात पाणी टाकलं होतं, साखर टाकून छान विरघळवून घेतलेलं आहे आणि ही फोडणी आता आपल्याला या ढोकळ्यावर ओतायची आहे. तर इथं मस्त जाळीदार सॉफ्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. तर ही पद्धत वापरून एकदा हा ढोकळा घरच्या घरी नक्की करून बघा. अगदी मार्केटचा ढोकळा खाणं विसरून जाल, इतका चविष्ट असा हा ढोकळा तयार होतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.